नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे. कारण दिव्यांगांना मिळणार रु. 6000 तर निराधारांना नेमके किती मिळणार, तर अशा प्रकारची एक महत्वाची बातमी समोर आलेली आहे. आणि या बातमीमध्ये आपण एक लेटर बघणार आहोत गव्हर्नमेंटचे की त्यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला नेमकं किती मानधन मिळू शकणार आहे तर याची माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, बच्चू भाऊ कडू यांचं जे काही अन्नत्याग आंदोलन झालेलं होतं त्याला काही प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे आणि शासनाच्या वतीनं एक आश्वासनपर पत्र सुद्धा माननीय आमदार बच्चू भाऊ कडू यांना मिळालेलं आहे. त्यानुसार या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे की बच्चू भाऊ कडू यांच्या जवळपास 17 मागण्या होत्या, त्यापैकी बहुतांशी मागण्या मंजूर होण्याच्या प्रतीक्षेमध्ये आहे आणि शासनाने या संदर्भात होकारात्मक विचार सुद्धा केलेला आपल्याला दिसून येईल. आणि यानुसार जी काही सुरुवातीची जी मागणी होती किंवा शेतकऱ्यांची कर्जमाफी, तर बघा या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात पहिली जी मागणी होती त्यावर सकारात्मक प्रतिसाद या ठिकाणी गव्हर्नमेंटने दर्शवलेला आहे. आणि त्यानुसार जी काही कमिटी 15 दिवसात जी काही कमिटी स्थापन होणार आहे तर त्या कमिटीमध्ये बच्चू कडू सुद्धा असणार आहे आणि निश्चितच याचा फायदा शेतकरी बांधवांना होऊ शकणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आता प्रश्न निर्माण झालेला आहे की बच्चू कडू यांची जी काही दुसरी मागणी होती किंवा जे दिव्यांग बांधव आहे, विधवा महिला आहे, तर त्यांचं जे काही मानधन आहे तर ते रुपये 6000 करण्याबाबत अशा प्रकारची मोठी मागणी त्या ठिकाणी त्यांनी केलेली होती. त्यानुसार बघा या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने म्हणजे या ठिकाणी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या स्वाक्षरीनिशी लेटर बच्चू कडू यांना देण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा, दिव्यांगांच्या मानधनवाढीबाबत 30 जूनच्या पुरवणी बजेटमध्ये तरतूद करण्यात येईल. तर बघा मित्रांनो की 30 जूनला जे काही बजेट असणार आहे पुरवणी बजेट, तर त्या बजेटमध्ये अशा प्रकारची दिव्यांग बांधवांसाठी आता तरतूद करण्यात येणार असल्याचं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता बच्चूभाऊ कडू यांची जी काही दिव्यांग बांधवांसाठी जी जी काही मागणी आहे तर ती दर महिन्याला रुपये 6000 अशी मागणी होती. तर मित्रांनो, या ठिकाणी बच्चूभाऊ कडू यांनी जी काही मागणी केलेली आहे यामध्ये दिव्यांग बांधव आणि विधवा महिला यांच्यासाठी आहे. परंतु या ठिकाणी हे लक्षात घ्या, दिव्यांग बांधव असेल, विधवा महिला असेल, त्याचबरोबर इतर निराधार लाभार्थी असेल, तर हे सगळे संजय गांधी निराधार योजनेचाच एक भाग आहे, घटक आहे. तर त्यामुळे सगळ्यांना या अगोदर दर महिन्याला रुपये 1500 दिले जात होते. त्यामुळे निश्चितच जर दिव्यांग बांधवांना जर 6000 रुपये दिले जातील किंवा अशा प्रकारची तरतूद केली जाईल, त्याचबरोबर विधवांना 6000 रुपयाची जर तरतूद केली जाईल, त्याचबरोबर इतर निराधारांना सुद्धा 6000 रुपयाची तरतूद या ठिकाणी शासनाला करावीच लागणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा कोणताही भेदाभेद या ठिकाणी करता येणार नाही गव्हर्नमेंटला, कारण संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत येणारे जे काही समाज घटक आहे, म्हणजे ज्यामध्ये दिव्यांग असेल, विधवा महिला असेल, त्यानंतर अनाथ व्यक्ती असेल, वृद्ध व्यक्ती असेल, तर या सगळ्यांसाठी समान न्याय महाराष्ट्र शासनाला करावा लागणार आहे. त्यामुळे मित्रांनो, जर दिव्यांग बांधवांचं हे जे काही 6000 रुपये पेन्शन वाढ झाली असेल तर या ठिकाणी इतर निराधार बांधवांची सुद्धा रुपये 6000च दरमहा वाढ होणार आहे. तर त्यामुळे कोणती चिंता करू नका, काळजी करू नका, आपल्याला सुद्धा यामध्ये ही 6000 रुपयाची वाढ मिळू शकणार आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी दुसरी गोष्ट सांगण्यात आलेली आहे की जी काही दिव्यांग बांधवांचं वेतन वाढ आहे किंवा पेन्शन वाढ आहे यासाठी जी काही कमिटी नेमली जाणार आहे तर त्या कमिटीमध्ये स्वतः बच्चू कडू हे सदस्य असणार आहे. बघा, त्यामुळे बच्चू कडू यांना निराधार योजनेच्या सगळ्या लाभार्थ्यांची आर्थिक परिस्थिती माहिती आहे. त्यानुसार निश्चितच बच्चू भाऊ कडू हे 6000 रुपये दर महिन्याला मानधन निराधार बांधवांना मिळावं यासाठी त्यांचे अनेक वर्षापासूनचे प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे ते जर या कमिटीचे सदस्य असतील तर निश्चितच ती ही जी काही मागणी आहे तर ती रेटून धरणार आहे. त्यामुळे येत्या 30 जूनला आता आपल्याला बघावं लागेल की जे काही पुरवणी बजेट मांडले जाणार आहे विधानसभेमध्ये, तर त्यामध्ये आता दिव्यांग बांधव असेल, इतर निराधार बांधव असेल, तर निश्चितच यांचं जे काही मानधन आहे तर त्याच्यामध्ये भरघोस वाढ होण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जरी आपण दिव्यांग बांधव नसाल परंतु संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असेल तरी सुद्धा आपल्याला दर महिन्याला 6000 रुपये मिळू शकतील अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी आहे. या लेटरचा जर आपण विचार केला तर.
त्यामुळे कोणतीही चिंता करू नका, काळजी करू नका. 30 जूनला आपल्याला हे सगळं कळूनच येईल. त्यामुळे मित्रांनो, याचा अपडेट आपण वेळोवेळी देतच राहणार आहोत. तुर्तास या ठिकाणी जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.